हिवाळ्यात हे पदार्थ खाऊन घ्या शरीराची काळजी. हिवाळ्यात रोगांपासून दूर राहायचं असेल तर हे पदार्थ अवश्य खा. 1. गुळाचा परिणाम म्हणजे तापमान वाढ, त्यामुळे हिवाळ्यात गुळाचे सेवन हे अवश्य करा. 2. हिवाळ्यामध्ये हिरव्या वाटाण्याचे प्रमाण आहारात वाढवल्यास शरीरात खूप छान असा फायदा होतो. 3. आल्याचा चहा हिवाळ्यात अवश्य घ्या. 4. हिवाळ्यात मेथी बियांचे लाडू, तीळ व गूळ याचे लाडू बनवून सेवन अवश्य करा. 5. हिवाळ्यात हिरव्या पालेभाज्या अवश्य खा. त्याचबरोबर मुळा हा शरीरासाठी खूप फायदेशीर ठरतो. 6. हिवाळ्यात तुळशीची पाने धुवून त्याचे सेवन अवश्य करावे. हिवाळ्यात रोगापासून दूर राहायचे असेल तर हे चारही नियम नेहमी लक्षात ठेवा. 1. जर तुम्हाला निरोगी राहायचं आहे तर आठवड्यातून 1 ते 2 वेळाच आंबट फळे व ताक याचे सेवन करा. 2. सर्दी असल्यास कोमट पाणी प्या. 3. आहारात 60% फळे व भाज्याचे सेवन करा. 4. जेवणानंतर पाणी लगेच पिऊ नका. लगेच न झोपता थोडीशी शतपावली करा. हा छोटासा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच वेगवेगळ्या नवनवीन व्हिडिओजसाठी तसेच सकारात्मक सुविचारांसाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.